हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. आज आपण खूप छान अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे कच्च्या केळाची उपवासाची भाजी. बघा, कुणाकुणाला बटाटे नाही चालत उपवासाला, तर कधी कधी असं वेगळं पौष्टिक मुलांना पण पौष्टिक होतं. तर बघा, उपवासाची आता लवकरच आपल्याकडे एकादशी येत आहे, तर मी त्यासाठी तुम्हाला दाखवणार आहे आज कच्च्या केळाची उपवासाची भाजी. तर बघा, मी इथे चार केळं घेतलेले आहेत, कच्चे आहेत ते. आणि ते काय करायचे आहेत, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला असे सालून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने आपलं बटाट्याचं सालणं असतं ना, त्यांनीच मी इथे हे सालून घेतलेले आहेत. आणि काय करायचे ते आपल्याला असे चिरून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने थोडंसं हाताला तेल लावून चिरून घेतले तुम्ही तरी काही हरकत नाही, म्हणजे मग चिटकत नाही ते, थोडेसे चिकट असतात कच्चे असल्यामुळे. बघा या पद्धतीने मी चिरून घेतलेले आहे. आणि अजून एक सोपी पद्धत तुम्हाला मी साल काढायची दाखवते. तुम्ही काय करू शकता, जर असं नाही ना तर काय करायचे आहेत, असे गोल फोडी करून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने हे मी सालासहच ठेवलेले आहेत आणि असं साल काढू शकतात. ही पण एक एकदम अगदी सोपी पद्धत आहे. बघा या पद्धतीने खूप पटकन असं साल निघतं कच्च्या केळाचं. बघा, आपल्याला असं वाटतं हे साल काढणं खूप अवघड आहे, पण अजिबात नाही. बघा एकदम व्यवस्थित अशा या पद्धतीने पण तुम्ही साल काढू शकता, पटकन निघतं असं पण. बघा या पद्धतीने मी सगळे साल काढून घेतले, अजिबात वेळ लागत नाही साल काढायला, खूप पटकन निघतात आणि हात वगैरे पण अजिबात चिकट होत नाही. आता इथे बघा मी दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे, तुम्ही इथे तेलही वापरू शकता. तूप छान तापलं की आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. आपलं जिरं छान तडतडलं की टाकून घ्यायचे मिरच्याचे तुकडे. मिरच्याचे तुकडे तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही कमी जास्ती करू शकता. इथे तुम्ही आलं खात असाल तर आलं पण टाकू शकता, छान टेस्ट येते. आणि आता टाकून घ्यायचे आपल्याला आपण केळाचे जे काप करून ठेवलेले आहेत ते. खूप सुंदर आणि टेस्टी अशी भाजी तयार होते ही. आणि मुख्य म्हणजे अजिबातही वेळ लागत नाही या भाजीला. आता टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ. मी इथे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता.
आता ही दोन ते तीन मिनिटं छान वाफवून घ्यायची भाजी. आता बघा तीन ते चार मिनिट झाले, बघायचंय. वा, मस्त अशी आपली भाजीला वाफ आलेली आहे बघा. आता काय करायचंय, असं बघायचंय आपले हाताने केळं शिजलेत की नाही. वा, शिजले बघा, छान झालेत मऊ अगदी. आता काय करायचंय आपल्याला, थोडंसं लिंबू पिळून घ्यायचंय, म्हणजे छान टेस्ट येते भाजीला. आणि दोन चमचे आपल्याला टाकून घ्यायचंय धन्याचं कूट. तुम्ही इथे ओलं खोबरंही वापरू शकता, छान टेस्ट येते ओल्या खोबऱ्याने पण. बघा काय मस्त अशी आपली भाजी तयार आहे. जर अजून तुमची भाजी शिजली नसेल तर एखादा मिनिट तुम्ही अजून वाफ देऊ शकता. वा, बघा किती सोपी आहे. आणि थोडीशी टाकून घ्यायची आता कोथिंबीर. बघा काय मस्त अशी आपली भाजी तयार आहे. उपवासाच्या दिवशी तुम्ही अशी नुसती भाजी जरी करून खाल्ली ना तरी खूप छान. आजची माझी ही व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.